सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे 120 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता लस्सी पिऊन झाली. एकीकडे रॉयल बॉईज आणि दुसरीकडे रॉयल लेडीज यांच्यात गप्पा रंगल्या होत्या. आणि शेवटी खूप वेळ झाला आणि घड्याळात पाहून राहुल म्हणाला, कोमल चल निघूया का गं? आणि कोमल हळूच मयुरीच्या कानात म्हणाली, बघ ताई, जशी काही माझी परवानगी दरवेळी घेतात असंच दाखवत आहेत. अगं यांचाच पाय निघत नसेल म्हणून मला म्हणत आहेत की निघूया का, म्हणजे मी नको म्हणाले की पुन्हा तास दोन तास गप्पा मारायला रिकामे. जिजू असल्यावर उठतील का ते पटकन? आणि जर जिजू नसते ना तर जाऊन गाडी सुरू केली असती सरळ, आणि मी गुपचूप बसायचं गाडीवर जाऊन. आणि मयुरी म्हणाली, हो ना अगं तुझ्या जिजूंना तर काय तेच लागतं, नुसतं गप्पा मारायच्या, चकाट्या पिटायच्या. तू एक काम कर, निघूया म्हण, म्हणजे सगळ्यांचाच नाईलाज होईल, कारण मी सांगून अर्जुनराव उठणार नाहीत. तशी कोमल नाराजीच्या सुरातच खाली मान घालून म्हणाली, हो चला. आणि राहुलने ओळखलं की मघाशी त्यानं तिला तसं रागात पाहिलं, त्यामुळे ती हर्ट झाली होती. मग ती निरोप घेऊन आधीच गाडीकडे गेली. राहुल मयुरीला म्हणाला, वहिनी कोमलचा आवडता रंग कोणता आहे? आणि अर्जून म्हणाला, भाड्या बायको तुझी आणि तिला का विचारतोस? अरे मी लक्ष नाही दिलं ना कधी, पण आता ती थोडी नाराज वाटते ना, तिला एक ड्रेस गिफ्ट करेल म्हणतो. आणि मयुरी मनातून हरकून गेली. भाऊजी खरंच प्रेम करतात हां कोमलवर, पण स्ट्रिक्ट आहेत आणि ती अल्लड, मॅच्युअर व्हायला वेळ लागणार आहे तिला, पण घेतील सावरून तिला. त्यांची केमिस्ट्री पण नक्की जुळेल हळूहळू, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. सगळ्यांची पद्धत काही सेम नसते ना प्रेम करण्याची. आजार पाहून उपचार, देश तसा वेस म्हणतात ना, तसंच जसा बायकोचा स्वभाव तशीच बायकोला ट्रीटमेंट मिळणार. आणि काही काही केसेसमध्ये लागतो वेळ मन जुळायला आणि जोडीदाराचा स्वभाव ओळखायला. पण काहीही असलं तरी प्रेम असणं महत्त्वाचं. कोणी खूप प्रेम करतात पण दाखवत नाहीत, मनातून जीवापाड प्रेम करतात. आणि कोणी अर्जुनरावांसारखे असतात, ते एकांतात असो किंवा पब्लिक प्लेसमध्ये प्रेम दाखवायला लाजत नाहीत. आणि अर्जुन हसून म्हणाला, घे घे राहुल, आणि साल्या तुझ्यासाठी एक चष्मा पण घे काळा, म्हणजे तुझ्या डोळ्यांची तिला भीती वाटणार नाही. जरा तरी प्रेमळ नजरेनं बघत जा बायकोकडे. घरी तू काय करत असतो काय माहीत बाबा. ए नाही हा अर्जुन, असं काही नाही. काय माहीत यार, आम्ही कुठं बघायला असतो, सचिन म्हणाला. मग चल येतोस का, बेडखाली जागा करतो तुझ्यासाठी. आणि सचिन म्हणाला, ए नको नको, उगाच माझ्या बालमनावर विपरीत परिणाम व्हायचा. आणि राहुल त्याला फटका मारत म्हणाला, हो ना भाड्या, रोमॅन्टिक बातसारखं आक्रीत केलंस गाढवा, आणि आता तुला विपरीत परिणाम दिसायला लागलेत होय, म्हणे बालमन. आणि सचिन म्हणाला, ए मी नव्हतो करत तसलं काही, अर्जुननेच मला फोर्स केलं म्हणून मला करावं लागलं. हो का, मग अर्जुनने कुठं सांगितलं होतं वन पीस घ्यायला? आणि इतकंच अर्जुनचं ऐकतोस तू तर मग तो सांगेपर्यंत पुन्हा बेडरूममध्ये जाऊ नकोस.
गाढव स्वतः मजा मारणार आणि दुसऱ्याचं नाव सांगणार. मी नाही खात आणि माझं म्हणत्यात, अशी त्याची अवस्था. किती दिवस जगणार दुसऱ्याच्या नावावर? हा अर्जून बघ, सगळं करतो सुद्धा आणि सगळं खुल्लम खुल्ला करतो, कबूल सुद्धा करतो मोकळ्या मनानं. आणि अर्जून म्हणाला, यार आयुष्यात खुश राहण्यासाठी पैसा नाही तर मनासारखी बायको पाहिजे यार. तुमचं काही माहीत नाही, माझी बायको मात्र माझ्या मनासारखी आहे, त्यामुळे तिच्यावरती प्रेम आहे ते कबूल करताना मी कधीच थकत नाही. आणि लाजायचं काय यार त्यात, शेवटी प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, हो की नाही? आणि तिघेही एकमेकांना टाळी देऊन हसायला लागले. आणि राहुल म्हणाला, अरे अर्जून, तुझी मेहुणी आहेच माझ्या मनासारखी, पण राहुल तू तिला मघाशी माहीत आहे रे अर्जून, पण तिनं तुझं नाही ऐकलं म्हणून मग मला थोडा राग आला. तिच्या आधी तू माझ्या आयुष्यात आहेस आणि जरी ती तुझी मेहुणी असली तरी माझी बायको आहे ना, आणि माझ्या बायकोनं माझ्या मित्राचा मान राखावा इतकंच मला वाटलं. प्रत्येकाने प्रत्येकाचा आदर केला पाहिजे, शब्दाचा मान ठेवला पाहिजे, that's it, असं राहुल म्हणाला. आणि अर्जुनही गप्प बसला, कारण या रॉयल गँगमध्ये कितीही एकमेकांची टांग खेचली, चेष्टा मस्करी केली, शिव्या हसडल्या तरी अर्जुनचा मान मात्र सगळेच राखत होते, कारण तो त्यासाठी पात्र होता. आणि राहुल म्हणाला, अर्जुन ती तुझ्या घरी आली की किती पण चेष्टा करू दे, मी काही नाही बोलणार, काही बोललो तर बघच, पण वेळ काळ पाहून नाती जपावीत यार, इतकंच मला म्हणायचं आहे. आणि हसून राहुल पुढे म्हणाला, आता खुश करून टाकतो बघ तिला, शेवटी मी पण राहुल आहे. आणि सचिन हळूच म्हणाला, राहुल वन पीस घे, लय भारी वाटतं यार. आणि अर्जुन खूप खूप हसला आणि म्हणाला, याला एखादी गोष्ट आवडली की आवडली, आता हे बेनं वन पीस शिवाय दुसरं काही खाणारच नाही, आता उठता बसता वन पीसमधली लता, हो ना सचिन? तसे सगळे खूप मोठ्याने हसायला लागले. आणि राहुलनं गाडी स्टार्ट केली. कोमल बसली पण अंतर ठेवून, आणि राहुलने थोडं पुढं जाऊन मुद्दाम ब्रेक मारला. ही त्याची बायकोचा रुसवा काढण्याची पद्धत, तशी ती त्याच्या अंगावर पडली. तिच्या छातीचा त्याच्या पाठीला स्पर्श झाला आणि ती गालात हसून लाजली. तो आरशात पाहून म्हणाला, कोमल छान लाजतेस हा तू, एकदम झकास दिसतेस. रात्रीची का गं इतकी लाजत नाहीस? तिथं तर किती बोल्ड वागतेस. आणि ती आणखीन लाजून म्हणाली, ईश जाऊ दे ना, काय हा विषय, आपण कुठे आहोत याचं भान तरी ठेवा जरा. आणि तिचा चेहरा खुलला होता. राहुल म्हणाला, बरं बाई आता इतकं बास, बाकीचा रोमॅन्स घरी गेल्यावर करू, चालेल? चल तुला ड्रेस घेऊया की साडी? ती म्हणाली, नको काहीच नको, पण मला घ्यायचं असेल तर? मग घ्या की, हळूच ती म्हणाली. आणि मीच घालू की काय? हो घाला, ती लटक्या रागात म्हणाली. तसा तो हसला आणि ती म्हणाली, किती मागाशी रागवलात मला. अगं प्रेमानं पाहिलं ग, माझ्या नजरेतलं प्रेम बघितलंस का तू? हो दिसलं ना लाल लाल प्रेम. आणि राहुल हसन म्हणाला, प्रेमाचा रंग लालच असतो कोमल मॅडम. तिला त्याचं ते उत्तर खूप आवडलं आणि तीही गालात हसली आणि गप्प बसली. तो पुढे म्हणाला, बरं बाई आता काळा गॉगलच घालून येतो बेडरूममध्ये, मग कन्फर्म धडकनमधला सुनील शेट्टी दिसेल. ईश्य असं कुठं असतं का?
आता तुला भीतीच वाटत आहे, मग मी काय करू तूच सांग. मग त्याने तिच्यासाठी पिस्ता रंगाचा ड्रेस घेतला. ती खुश झाली. अहो तुम्हाला कसं माहीत हा रंग मला फार आवडतो? आणि राहुल म्हणाला, खरं सांगू, वहिनीला विचारलं मी. सॉरी, मला अजून तुझी आवड माहीत नाही. अय्या सॉरी काय त्यात, तुम्ही ड्रेस घेतला यातच सगळं आलं. पण आता माझ्या आवडीचा रंग घेणार मी तुला. अहो नको, बास एकच. गप्प बस, बोललीस का मध्ये परत? तशी ती गालात हसत गप्प बसली. खूप प्रेम करत होता राहुलही तिच्यावर. तिची किती हौस करत होता. त्यानं तिला विहिरीत पोहायला शिकवलं, फोर व्हीलर गाडीही शिकवली आणि आता बुलेट पण शिकवणार होता. आणि ती म्हणाली, अहो मग मलाही काहीतरी घ्यायची इच्छा आहे तुमच्यासाठी आणि आई आबांसाठी. बरं घे की, तुला कुणी अडवली आहे? तसा तो म्हणाला. आणि कोमलने खरेदी करायला सुरुवात केली. पण कोमल मॅडम मयुरीसारख्या काटकसरी नव्हत्या. ही म्हणून खरेदी केली. अगदी राहुलच्या बहिणीसाठी सुद्धा तिनं खरेदी केली. पण सगळ्यांचा विचार करत होती स्वतःसोबतच, म्हणून राहुलही खुश होता. ती आता मिसळून गेली होती त्यांच्या घरात. मनानं छान होती आणि विचारांनी अल्लड, आणि तो परिपक्व. त्यांची ही केमिस्ट्री हटकेच होती. आणि राहुल बिल भागवायला गेला. अरे बापरे, 16,000! ना दिवाळी ना दसरा, इतकी मोठी खरेदी केली या येडपटनं, असं म्हणून राहुलचे डोळे मोठे झाले होते आश्चर्याने. पण मनासारखी बायको आहे ना, मग पैशाचा काय विचार करायचा? हे मगाचं अर्जुन महागुरूंचं वाक्य आठवलं आणि राहुलनं हसतच सगळं बिल भागवलं. दोघांनीही कशाबशा पिशव्या आणून गाडीला अडकवल्या. कोमल अल्लडपणे म्हणाली, खूप छान झाली ना खरेदी, खूप मस्त आणि स्वस्त वाटलं दुकान, आणि कपडेसुद्धा छान आहेत. राहुल हसून म्हणाला, हो ना, कपडे छान आहेत आणि तूही महान आहेस, चल बस. मग त्यानं सगळ्या पिशव्या हँडलला अडकवल्या. अहो मी घेते ना एक दोन पिशव्या माझ्या हातात. तो म्हणाला, नको. का? तू हातात पिशव्या घेतल्या तर मला मिठी कोण मारणार, नाहीतर गाडी सुरू व्हायची नाही. आणि ती खूप खूप हसून लाजायला लागली. आता कोमल मॅडमचा राग कुठल्या कुठे गायब झाला होता. राहुल सरांनी 2 मिनिटात मूड ठीक केला मॅडमचा. शेवटी तेही अर्जुन सरांचे चेले होते ना. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह, अशी हटके रॉयल जोडी होती त्यांची. आणि मग राहुल म्हणाला, कोमल नेक्स्ट टाइम तू ड्रेस घालून यायचं. का? अगं तू बुलेट चालवायची आणि मी मागे बसणार, तुला मिठी मारून. आणि ती लाजून हो म्हणाली. आता कोमल अर्जुन जुजूंची कमी आणि राहुलची जास्त फॅन व्हायला लागली होती. रात्रंदिवस संगत होती ना दोघांची, त्याचाच हा परिणाम. त्यांची प्रेम करण्याची स्टाईल वेगळी असली तरी छान होती. तिला तोच आता खूप आवडायला लागला होता. मयुरी अर्जुनला म्हणाली, मला छान वाटलं हां राहुल भाऊजी कोमलसाठी गिफ्ट घेतात हे पाहून. मग तुला काय वाटलं? आम्ही रॉयल बॉयज खूप रोमॅन्टिक आहोत, खूप प्रेमळ आणि खूप वात्रटसुद्धा, मयुरी हसत म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, बायको आता इकडचं तिकडचं बोलून थोडा टाइमपास केला तर कुठे बिघडलं गं? आणि इतकी मनासारखी बायको मिळाली आहे, मग तिच्यासोबत चावटपणा नाही करणार तर मग काय? त्या साडीच्या दुकानातल्या बिनकेसाच्या पुतळ्याबरोबर करू का चावटपणा? तशी मयुरी पुन्हा खूप हसली. आणि तुला सांगू, अर्जून पुढे म्हणाला, लग्नानंतर दोन भिन्न व्यक्ती जवळ येतात, दोन केमिकल असल्यासारखं. मग त्यांनी एकमेकांना मिसळून नाही घेतलं तर स्फोट होणारच की. आणि जर मिसळून घेतलं तर काय? मयुरीने विचारलं. आणि अर्जून तिच्या पोटाकडे बघून म्हणाला, आणि जर एकमेकांना मिसळून घेतलं तर हे असं एक गोड गोड तिसराच केमिकल लोचा तयार होतं बघ. असं म्हणून अर्जुनराव खूप खूप हसले आणि तिनं त्याला फाजील कुठले असं म्हणून एक रट्टा मारला. आता दोघेही साडीच्या दुकानात शिरले. मयू, तुला काय घ्यायचं असेल तर घे. हो, मला एक परकर पाहिजे. एकच का, जास्त घे. अहो आहेत मला, जास्त नको. अगं घे गं, लागतात डिलिव्हरीमध्ये. तुम्हाला कसं माहीत? आता मी माझ्या दुसऱ्या बायकोची डिलिव्हरी करून आलो ना, तिच्या अनुभवावरून सांगतोय. घे ना गं, सांगतो तर, किती बोलतेस. ती हसली आणि म्हणाली, अहो पण कशाला, आहेत तर का घेऊ मी जास्त? अगं मी फिरतो ना गळ्यात घालून बायकोचे परकर, त्यासाठी तरी घे, असं अर्जुनराव वात्रटपणे म्हणाले आणि दुकानातले सगळे हसत होते. अर्जुनराव दुकानात शिरले की फुल टाइमपास असतो. सगळ्यांशी ओळख झाली होती त्यांची. आणि मयुरी त्याला शिव्या घालतच बाहेर गेली आणि गाडीत जाऊन बसली. तो साडी घ्यायला गेला. तसंही तिचं काही कामच नव्हतं. एक सेल्स गर्ल नवीन होती, नेमकी तीच आली समोर. सर काय दाखवू? साडी. कोणासाठी? माझ्यासाठीच. तशी ती गडबडली आणि थोडं हसून म्हणाली, तसं नाही म्हणजे तुमच्या बायकोसाठी पाहिजे की बहिणीसाठी की आणखीन कोणासाठी? बायकोसाठी. इतर कोण घालणार आपल्या चॉईसनं? तीच तेवढं ऐकते माझं. कशी दिसते तुमची बायको? तुमच्यासारखी. काय? ती लाजून गोरीमोरी झाली. अहो सर, त्यांचा रंग कसा आहे? सेम टू सेम तुमच्यासारखा. किती वात्रटपणा चालवला होता त्यानं. तो तिची फिरकी घेत होता. आता मयुरी असती ना तर त्याचं काही खरं नव्हतं. आणि ती मुलगी नुसती गालात हसत होती. तिला काय बोलावं हेच कळेना. आणि मग नेहमीची सेल्स गर्ल आली. तिच्या समोरचे कस्टमर गेलं होतं आणि ती म्हणाली, या सर मी दाखवते, मी पाहिली आहे तुमची बायको. आणि त्यानं तिच्यासाठी एक सुंदर साडी घेतली, हिरव्या रंगाची लाल काटाची पैठणी, मोर असलेली, त्यांच्या मयुराणीसाठी. आणि सचिनने पण लतासाठी साडी घेतली. पण अर्जुनराव सारखा हुरूप नव्हता त्याच्या चेहऱ्यावर. आणि सचिन म्हणाला, हा फाजील बायकोसाठी साडी नेसून पण दाखवेल चार चौघात, कसलीच लाज वाटत नाही याला. कसं जमतं राव याला काय माहीत. रागही तितकाच, प्रेमही तितकंच, आदरही तेवढाच, विनोदीसुद्धा, चावट तर मुलखाचा, आणि याहून भयंकर रोमॅन्टिक आणि खूप खूप जास्त मायाळू. अर्जून तो अर्जून. खरंच त्याचं व्यक्तिमत्व बहुआयामी आहे, सर्वांगाने परिपूर्ण. आमचं तसं नाही ना, एक नेसायला गेलं की दुसरं पेटतंय, एक झाकायला गेलं की दुसरं उघडं पडतंय. मग सचिन आणि लता पुन्हा वरच्या फ्लोअरवर गेले साड्या बघायला. अर्जून कधीच इतकं चाचपून बघत नाही, तो लगेचच खूप सुंदर साडी सिलेक्ट करायचा. मयुरीला तर शॉपिंगचा भयंकर कंटाळा आणि त्याहून जास्त ती महाकंजूस. आता सचिन लता येईपर्यंत मयुरी गाडीत बसली आणि अर्जुनही आला. तिचा फोन वाजला. अर्जुननं पाहिलं तिच्या भावाचा फोन होता आणि त्यानं गाणं म्हणायला सुरुवात केली, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती. गप्प बसा असं म्हणून तिनं फोन घेतला.
थोडंसं बोलून फोन ठेवला आणि म्हणाली, दादाचा फोन आला होता, तो आंबे घेऊन येतोय माझ्यासाठी. ती फार आनंदात म्हणाली. आणि अर्जून म्हणाला, अरे वा, हो का, लई जीव दिसतोय तुझ्यावर तुझ्या दादाचा. मला नाही कधी फोन करत ग. आपल्या बहिणीला एक छानसा क्यूट क्यूट नवरा आहे हे विसरला वाटतं तो. आणि ती हसून म्हणाली, क्यूट आणि तुम्ही काहीतरीच. आणि असं नाही काही कळलं, तुम्हीच खूप आकडो आहात. मग तो काय करेल बिचारा, गरीब आहे माझा भाऊ. हो ना, तुझ्यासारखाच ना, म्हणायला नुसती गरीब गाय आणि लोडण्याशिवाय जात नाही. आणि ती म्हणाली, म्हणजे काय? काही नाही काही नाही असं तो तिला म्हणाला. तुला कळलं नाही ना काहीच? कळलं, सगळं कळलं असं म्हणून तिने त्याचा कान पिरगळला आणि म्हणाली, मला माहीत आहे, आता सगळं कळतं मला तुमचं मार्मिक बोलणं. आणि काही नाही कळलं तर तुमच्यासोबत इतकी वर्षे राहिली त्याचा फायदा काय? आणि अर्जुनराव तिचं व्याकरण दुरुस्त करत म्हणाले, मयू राहिली नाही ग, नांदली असं म्हण ग, लग्न झाल्यावर नांदायला येतात. हो कळलं, पण मयू तू मला देणार ना आंबे खायला? आणि ती म्हणाली, देणार की, मग काय मी एकटी थोडीच खाणार आहे. पण मला ना पिकलेले आंबे नाही आवडत, ते खूप मलूल असतात. मला तर कच्ची कडक खट्टी कैरी आवडते, जिला बघून तोंडात आपोआप पाणी येतं. तोंडात टाकली की गपकन डोळा झाकतो. कसा? असा. असं म्हणून त्यानं तिच्याकडे बघून एक मस्त दिलखेचक आणि घायाळ करणारा डोळा मारला. आणि ती हसून म्हणाली, तुम्ही पण ना अर्जुनराव खूप भारी डोळा मारता हा. असा डोळा जर कॉलेजमध्ये मारला असता ना मुलींना तर फिदा होऊन एका डोळ्याच्या इशाऱ्यातच मागे मागे आली असती. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं डोळा न मारताही येतच होत्या की मागे मागे. बरं बाकीच्यांचं जाऊ दे, पण तुला मारला असता डोळा तर तू आली असतीस? सांग ना मयू. त्यानं फार अपेक्षेनं तिला विचारलं, कारण ती लग्नाच्या आधी त्याच्यावर प्रेम करत नव्हती, ही त्याची खंत होती. आणि ती म्हणाली, अजिबात नाही, लग्नाच्या आधी मी तुमच्याकडे पाहिलंही नाही, तुम्हाला माहीत आहेच की. आणि तो नाराज झाला. आता या सगळ्या चर्चांना काहीच अर्थ नव्हता. ती त्याची बायको होती, बाळाची आई होणार होती. दोघांचंही एकमेकांवर भरपूर प्रेम होतं, पण तरीही त्याच्या मनात ही सल राहिली ती राहिलीच होती की ती लग्नाआधी पसंत करत नव्हती त्याला, कारण त्याला आधी तिचा प्रियकर व्हायचं होतं. आणि आता ते दिवस काही परत येणार नव्हते, कितीही काहीही केलं तरी. पण सगळ्यांची समजूत काढणाऱ्या अर्जुनच्या वेड्या मनाला कोण समजावणार? आणि तो म्हणाला, बरं आंबे हापूस आहेत ना नक्की, कारण फसवून सुद्धा विकतात हल्ली फेक माल. आता तुम्ही खाऊन बघाच की, तुम्हाला तर खूप कळतं ना त्यातलं. मग कळतंच मला. आणि पुन्हा चावटपणे म्हणाला, तुम्ही तर फक्त सीझनला आंबे खाता, मी तर 12 महिने आंबे खातो. माझ्यासारखा आंब्यातला दर्दी आणि जाणकार कोणीच नाही. आणि आंबे कापून खाण्यात मज्जा नसते ग, ते तर चोकून खायचे असतात. आणि मयुरीने तर डोक्यालाच हात लावला. काय हा बाबा कुठून इतकं फाजील बोलतात काय माहीत, लाज कशी वाटत नाही यांना. आता केळी पुरांसारखं आंबे पुराण सुरू झालं. निर्लज्ज कुठले, यांच्या सानिध्यात राहून कुणीही चावटपणा करायला शिकेल. इतक्यात सचिन लताही आले. त्यांनी ठरवल्याप्रमाणे मयुरीसाठीही साड्या घेतल्या. आणि अर्जून म्हणाला, सचिन तू फोर व्हीलर घे, मला बाईकची चावी दे. आणि सचिन म्हणाला, ए अर्जून यार, अरे पण अशा अवस्थेत तू कशी काय गाडी चालवणार?
ए बावळट, ती प्रेग्नंट आहे, मी नाही. अशा अवस्थेत म्हणजे काय म्हणायचं काय आहे तुला? तू आलास ना चिकटून चिकटून बसून, आता मला पण जरा एन्जॉय करू दे. तशी लता लाजली आणि अर्जून पुढे म्हणाला, आणि मला काळजी आहे माझ्या बाळाची आणि त्याच्या आईची. मयू तुला चालेल ना, म्हणजे जमेल ना तुला गाडीवर बसायला? आणि तीही म्हणाली हो. तिला खूप विश्वास होता तिच्या नवऱ्यावर, नाहीतर तिला चार चाकीचा कंटाळाच यायचा. मस्त टू व्हीलरवर वाऱ्यावर प्रवास करायला आवडायचं तिला. आणि सचिन म्हणाला, बरं बाबा घे, ए पण हिरोगिरी करायची नाही हा, सावकाश चालव. आणि अर्जून म्हणाला, आता हिरोईन मागे बसल्यावर हिरोगिरी तर करणारच ना मी, आणि आता तू नको माझा गुरु होऊस, आणि ती माझ्यामुळे प्रेग्नंट आहे आणि माझी ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कळलं? आता काय बोलणार या चावट पुढे. आणि मग तोच गाडी घेऊन गेला. तो सावकाश गाडी चालवत होता. ती अर्जुनच्या मागे लागली होती, अहो लवकर घरी चला ना. अगं हो, तुझा भाऊ पळून नाही जाणार कुठे, जातोय आपण घरी, किती हा उतावीळपणा भावाला भेटण्याचा. ती म्हणाली, मग खूप दिवसातून येतोय तो मला भेटायला, मग त्याला काय होतं रोज यायला, मी कसं जातो प्रीतीला भेटायला? ती म्हणाली, तो जॉब करतो, त्याला सुट्ट्या नाही मिळत. हो ना, अति पराक्रम आणि अति परिश्रम करतो ना तुझा भाऊ, रविवारी पण सुट्टी नसते का? माझं तोंड बघायचं नाही म्हणून घरी येत नाही. अहो असं काही नाही, ती त्याची समजूत घालत म्हणाली. मयुरी माहेरी गेली तरच भावाशी भेट व्हायची. प्रेग्नंट राहिल्यापासून आईबाबाच येत होते वरचेवर, पण भाऊ मात्र पहिल्यांदाच येत होता. तिचं मन तर कधीच उडून घरी गेलं होतं, कधी रस्ता संपतोय असं झालं होतं. आणि तिचा उतावीळपणा पाहून थोडं पुढे गेल्यावर अर्जून म्हणाला, ए मयू, ते बघ तुझा भाऊ. तिला वाटलं खरंच तोच आहे, कारण तोही ऑन the way होता. अय्या कुठं आहे? तिनं खूप हरकून विचारलं. अगं तो बघ तिथे चणे फुटाणे खातोय, असं म्हणून त्यानं एका माकडाकडे बोट दाखवलं आणि तिने त्याला चिमटा घेतला. नालायक कुठले, काही पण हा, माझा भाऊ काही माकड आहे का? अगं तुझ्याशी मिळतं जुळतं दिसलं म्हणून मला वाटलं, म्हणजे मी माकडासारखी दिसते का, असं म्हणून ती फुगली. आणि थोडं पुढे गेल्यावर तिला एक गाढव दिसलं. आता तीही त्याची गंमत करायची म्हणून म्हणाली, अहो ते बघा तुमचे नातेवाईक आलेत. आणि आता धूर्त अर्जुनरावांना इतकी चिलटासारखी गंमत कळू नये होय. त्याला लगेच कळालं आणि तेही लगेच म्हणाले, राम राम सासरे बुवा, आणि आता सासूबाई पण येतील बघ पाठीमागून ठुमकत ठुमकत. आता मयुरीला हसावं की रडावं हेच कळेना. आणि ती त्याचे केस ओढून म्हणाली, नालायक कुठले, घरी चलाच आता, बघतेच तुम्हाला. आणि तो हळूच हसून म्हणाला, मयुराणी बघ ना बघ, खुशाल बघ, शेवटी तुझंच आहे सगळं, आणि तुझं बघून झालं की मग मी पण बघणार तुझं सगळं सगळं.